छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, महात्मा बसवण्णांचा विजय असो. जय ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, जय ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. या हरामखोर दीपक काट्याचं करायचं काय?
त्या दिपक्याचं करायचं काय? त्या दिपक्याचं करायचं काय?
काल अक्कलकोट येथे झालेल्या प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या निषेधात दीपक काटे नावाचा व्यक्ती हरामखोर जाणून बुजून आमच्या नेत्यावर शाईफेक केल्याबद्दल संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने उत्तर देण्याचं ठरलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रात आज चौदा जुलैला जाहीर निषेध करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आहे. याच्यावर एवढाच उभारता न होता संभाजी ब्रिगेडच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष नातानं करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
शिवराय. आपल्या महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी अ, अ, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारातून जे चालणारं संभाजी ब्रिगेड आहे, तर बोलावून घेऊन जर आमच्या प्रवीणदादा गायकवाडांना असं जर तोंडाला काळं फासत असतील तर संभाजी ब्रिगेड कुणानं बसणार आणि गप बसणार नाही. अख्ख्या महाराष्ट्र पेटून उठेल आणि संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनंच त्यांना उत्तर देण्यात येईल, याची सरकारनं पण दखल घ्यावं. आणि इथून पुढं आमच्या कुठल्याही संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्याला सरकारनं बी संरक्षण संरक्षण द्यावं असं मी विनंती करतो. आणि आता इथून जर त्या ज्या आरोपींना शिक्षा व्हावी, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मी सरकारनं पण विनंती करतो. जय जिजाऊ.